आता खूप सारी लोकं म्हणजे माझ्याकडे माझ्या तब्येतीबद्दल विचारतात. मी तर वैयक्तिक सांगतो, मी नॉर्मल आहे, कारण ज्या पद्धतीनं व्हिडिओ वगैरे बनवू शकतो त्या पद्धतीनं मी नॉर्मल आहे, काही प्रॉब्लेम नाही. फक्त काय होतं की काही ज्या गोष्टी असतात अनपेक्षित घडतात, त्याच्यामुळे ह्या सर्व काही गोष्टी होतात. पण त्याच्यामागे आपण सावध राहणं कधी पण गरजेचं आहे. आता खूप साऱ्या लोकांनी मला ते सांगितलंच की, पण कसं होतं की असं काय होईल अनपेक्षितपणे ह्याचा कधी अंदाज नव्हता आपल्याला, त्याच्यामुळं. आणि एकदा का ठोकर लागली तर माणूस नेहमी सांभाळूनच काम करत असतो, त्याच्या पद्धतीनं चालतं. आता आपण माझं पण वैयक्तिक मेंढीपालन आहे आणि मी पण मेंढीपालनाबद्दलच काही गोष्टी सांगत असतो. तुम्ही पण मेंढीपालन करताना थोड्या फार गोष्टींचा विचार करा, कारण खूप सारे असं जे काही व्यवसाय आले होते यूट्यूबवरून, त्याच्यामध्ये आपले शेतकरी सर्वात लॉस झालेले आहेत. त्याच्यामध्ये इमू पालन असेल, त्याच्यानंतर कडकनाथ आलं होतं. ह्यामध्ये सर्वात जास्त करून आपलेच म्हणजे जे काही मध्यमवर्गीय शेतकरी आहेत तेच लॉस झाले. जे लॉस करतात त्यांचं कधी लॉस होत नसतं, कारण त्यांनी सर्व काय जे काय बेनिफिट असतं ते घ्यायचं असतं, ते घेतलेलं असतं, त्याच्यामुळं काय नसतं. आता 10% इन्व्हेस्टमेंट रिटर्न मिळणार होती, तुम्ही वाचलंच असेल किती लोक त्याच्यामध्ये आहेत. ज्यांनी केलं त्यांना काही फरक होत नाही, किंवा जी करतात त्यांना याचा काही फरक पडत नाही. कारण काय होतं, सर्व काही गोष्टी कॉम्प्रोमाइज केल्यानंतर सर्व काही सुटेबल होतं त्यांचं. आणि हे पहिल्यापासूनच चालू असते षडयंत्र, त्याच्याप्रमाणे चालतं. पण आपल्याला ह्याच्यातून बाहेर येण्यासाठी दुसरा पर्याय नसतो. या तर मग सुसाईड करा, या तर मग <clears throat> जे आहे त्याच्याशी लढत बसा. मग ह्या सगळ्या गोष्टी करताना थोडा विचार करा. तुम्ही म्हणाल की असं काय सांगताय आता, तर आता मेंढीपालनामध्ये मेंढ्यांची किंमत, काही मेंढ्यांची किंमत चांगली असते, काही मेंढ्यांची कमी असते, काही मेंढ्या अति महाग असतात. मग नक्की काय करायचं, तुम्ही विचार केला पाहिजे सर्वात पहिल्यांदा की आपल्या बाजारामध्ये आपल्याला काय विकता येतं. पिकवता तर सर्वांना येतं. तुम्ही मस्त चांगली लाखाची एक मेंढी बनवाल की, पण ती लाखाची बनवलेली मेंढी विकता आली पाहिजे. आपल्याला कुठली विकता येईल त्या पद्धतीचं नियोजन करायचं. मी मस्त सांगेन की हे सांभाळा ते सांभाळा ते करा ते, त्याचा काही तुम्हाला फायदा नाही. मलाही लोकं सांगतात ना, माडग्याळ सांभाळलं पाहिजे होतं, लाखामध्ये पिल्लं जातं. हो बाबांनो, पण मला विकता येणार नाही ना. मग तसं तुम्ही त्याचा अभ्यास केला पाहिजे. कुणी सांगितलं पाहिजे असं काहीच गरज नाही, तर आपला अभ्यास पाहिजे की आपल्याला त्यातनं काय विकता येईल. तुम्हाला जर विकताच येणार नसणार, आता माझ्याकडे नारी सुवर्ण आहे, मला जर ते विकताच येणार नसेल तर ते सांभाळून काय फायद्याचं आहे का? किंवा समजा अनपेक्षितपणे जर समजा तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आपण हाय रेंजमध्ये घेऊया प्राणी विकत, ह्याचा शेवट काय असतो?
ह्याचा कुठल्याही वस्तूचा शेवट काहीतरी असतोच, तसा ह्याचा शेवट म्हणजे मटण, ह्याच्या पलीकडे काय नसतं, हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. आणि खूप लोक ब्रीडिंग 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 करतात, तर ब्रीडिंग कितपर्यंत चालेल आणि कवपर्यंत चालेल, म्हणजे किती दिवस चालेल ह्याचा कुणालाच अंदाज नसतो. जोपर्यंत चालले तोपर्यंत सोन्याचा दिवस आहेत, ज्या दिवशी बंद होईल त्या दिवशी ते त्यांचा पर्याय शोधतील. आणि जर तुम्हाला कंटिन्यू ह्याच्यामध्ये जर करायचं असेल मेंढीपालनामध्ये, म्हणजे कायमच आपलं मेंढीपालन, शेतीसोबत मेंढीपालन, तर मात्र कटिंगचं जे काय मार्केट असेल त्या मार्केटला जे काय आपण प्राणी बनवणार आहे ते कमी खर्चामध्ये कसं बनवता येईल. आता नारी सुवर्ण जरी कुठं बाजारात कापलं तरी कुठं लिहत नाहीत की नारी सुवर्ण 20,000चं आहे, मग त्याचं 1200 रुपये किलो मटण लावू, गावरान कापलं आहे मग 800 रुपये किलो मटण, तिथं तसलं काही विषय नसतो. मग घेताना तुम्ही फक्त एक क्वालिटी काय चेंज करायची की बंदिस्त करायची आहे म्हणून जास्त पिल्लं देणारी एखादी मादी सिलेक्ट करायची. कुठलीच मेंढी घ्या, कुठल्याच मेंढीचा कुठलाच त्रास नाही. फक्त काय होतं की बंदिस्त करताना सिलेक्टेड माद्या का घ्यायच्या की जेणेकरून बंदिस्तमध्ये आपल्याला परवडेल, कारण त्यांचा खर्च हा जास्त प्रमाणात होतो. चारा खुराक जे काय होतं किंवा राहण्याची व्यवस्था ह्या सर्वांच्या गोष्टीचा पैसा वाढलेला असतो, त्याच्यामुळं आपल्याला एक पिल्लं देणारी परवडत नाही, मी नेहमी सांगत असतो. आणि दोन पिल्लं देणारे कुठल्याही जातीची मेंढी ठेवा. आणि कटिंग मार्केट मी बघा नेहमी सांगत असतो, मोठ्या गोष्टी करूच नका. कटिंग मार्केटचा जो काय रिजनेबल रेट असेल, बाबा कटिंगला 400-450ने जिवंत प्राणी जातो ना, मग ते 400-450ने जिवंत जाणारा प्राणी कमी खर्चामध्ये कसा वजनाला बनल ह्याच्यावरती गणित करा. कारण मी जेव्हा व्हिडिओ पाहायचो तेव्हा गव्हाण्या भरून टपाटपाने त्यांनी मका घातलेला पाहिलेले आहेत आणि त्याच लोकांची शेड आज बंद आहेत. थोडेच दिवस चालतं हा कार्यक्रम, थोडाच दिवस चालतो, पण कसं होतं की जेव्हा बंद होतं तेव्हा सांगायला ती येत नाहीत की आमचं बंद झाले, ती वेगळीच काहीतरी कारणं सांगतात, अडचणी सांगतील. पण मला एकच कळतं, जिथून पैसा येतो ती गोष्ट कधीच अडचणीची नसती, हे मला पण माहिती आहे. माझ्याकडे पण 100 अडचणी आहेत, प्राणी सांभाळायला 100 अडचणी आहेत, पण मला माहिती आहे त्याच्यातून पैसा हक्काचा येतो, ती अडचण सांगण्यात काही अर्थ नाही. म्हणून तुम्ही पण काय करायचं आहे, सिलेक्टेड एखादं चांगलं ब्रीड घ्या किंवा घेऊ नका, तसलं काही करत बसू नका. कारण आपल्या लोकांना हे फसवण्याचंच सर्व काय जे काय आहे ना, हे फसवण्याचंच तंत्रज्ञान आहे. ब्रीडिंग करा म्हणजे काय करा नक्की, बरं ब्रीडिंग केलं तर तसा स्कोप आहे का की बाबा हा का हे ब्रीडिंगलाच जाईल म्हणून, तर तसं काय आपल्याकडचं म्हणजे महाराष्ट्र राज्यात किंवा भारतामध्ये तसं काही शाश्वत उत्पन्न नाही. आता तुम्ही साधा कापूस जरी घेतला कापूस आल्यानंतरसुद्धा तुम्हाला आंदोलन करावं लागतं, का तर त्याचं शाश्वत पैसे येत नाहीत. तुम्ही जो खर्च करता आणि येणारा जो पैसा असतो ह्याच्यामध्ये खूप अंतर असतं, म्हणून काही लोकांना आंदोलन करावं लागतं. काही लोक वाट बघतात की पैसा वाढेल, पैसा वाढेल, पण वाढत नसतो. पण तसंच आहे, ब्रीडिंग जेव्हा कराल तुम्ही तेव्हा ही अशा भानगडी होणार की कोणतरी येईल, कोणतरी येईल आणि नेईल. तर तसं न करण्यापेक्षा कटिंग मार्केटला चांगला मार्केट आहे. कुठंच म्हणजे आजपर्यंतचा इतिहास आहे की कटिंग मार्केटला प्राणी अजिबात म्हणजे गेला नाही अशातली गोष्टच नाही. 10-20 पैसेचं इकडं तिकडं होईल, पण 100% कटिंग मार्केटला प्राणी जातील. ब्रीडिंग करून 50 प्राणी सांभाळण्यापेक्षा कटिंगला 100 प्राणी सांभाळा. आणि चाऱ्याचं नियोजन काहीच करू नका, फक्त तुमच्या शेतामध्ये जी काय तुम्ही शेती करताय ना त्याचंच ड्राय मॅटर करा. अजिबात तुम्ही एक्स्ट्रा काय करू नका किंवा एक्स्ट्रा करायची गरजच नसते. ही एक संकल्पना ठेवा आणि त्याच्यातूनच सुका चारा बनवा, थोडाफार ओल्या चाऱ्याचं नियोजन करा आणि त्याच्यानंतर मेंढी पालन करा, अजिबात काय त्रास होणार नाही. पण जर काय तुम्ही लाखाच्या ब्रीडिंगच्या जर गोष्टी पाहिल्या आणि त्या गाड्यांची जी धुरळा उडवतात ते जर पाहिलं तर 100% तुम्ही भविष्यात आज नाही उद्या लॉस जाणार. कारण काय होतं की हे दाखवण्यासाठी वेगळं असतं. आता जर्सी गायींचं तर तुम्ही बघितलंच असेल, 2-2 लाखाच्या गायी येतात आणि दुधाचं रेट 30 रुपये येतं. ज्यांनी जर्सी गायी विकतात त्यांच्याकडे जर्सी गायींचं रेट 2-2 लाख, 2.25 लाख आणि त्याच गाईचं दूध 30 रुपये लिटरनं आहे. मग तुम्ही विचार करायचं आहे काय केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे. तसंच ह्या मेंढरांचं पण आहे. ब्रीडिंगला दाखवणारी मेंढरं पण तीच आहेत, इकडं सांभाळणारी आपण पण तीच आहेत. फक्त कशी सांभाळायची येतं आणि कसं वाढवायचं हे आपल्यावरती ठरवायचं आहे. बाकी तुम्हाला जग ज्ञान द्यायला येईल, पण जेव्हा तोट्यामध्ये येईल तेव्हा तुम्हाला जग कधीच येणार नाही सांगायला. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदाच अंदाज घ्यायचा की आपल्याला ह्याच्यातनं काय फायदा होईल आणि काय नाही. कुठल्याच मी सांगतो वैयक्तिक, मी तर आज 6-7 वर्ष झाली आपण मेंढी पालन करतोय. ज्यांचं ज्यांचं 10 वर्षापूर्वीचं व्हिडिओ आहेत ना त्याचं एकाचं पण चालू नाही. ज्यांनी मुलाखती दिल्या की असं शेळीपालन करावं, असं मेंढीपालन करावं, त्यातलं एखाद्याचं पण चालू नसेल. अशा परिस्थितीत आज त्यांचं मेंढीपालन आहे. तर तुम्ही पण विचार करा बारकाव्याने काय केलं पाहिजे. भविष्यात काय होतं की तुम्ही केलं आहे, मी केलं आहे, मग तुमचं लॉस झालं, माझं लॉस झालं, आपण बोलत नाही कुणाला, पण नवीन येणारी त्याच्यामध्ये 100% येतात. त्यामुळं जाहिरात करणाऱ्याला कधीच त्रास होत नसतो की जाहिरातचा काय प्रॉब्लेम होत नसतो. पण येणारा नवीन आणि ज्याच्यामध्ये लॉस झाला आहे तो, हे दोघं वेगवेगळे असतात, त्याच्यामुळे ते तसं वाटत असतं. त्यामुळे काय करायचं, तुम्हाला कुणाचं जरी करायचं असेल किंवा बघायचं असेल तर बाबांनो एखादा चॅनलवाला दाखवत असेल, बाबा माझ्याकडं असं मेंढीपालन आहे, माझंच उदाहरण घ्या.
की मी तुम्हाला मेंढीपालनाबद्दल माहिती सांगत असेल किंवा मेंढीपालनाबद्दल बोलत असेल, तर माझ्यापासून नेलेल्या लोकांचं मेंढीपालन कसं आहे किंवा त्या लोकांकडचं मेंढीपालन काय पद्धतीनं चालतं ह्याची माहिती घ्या. मी काल काय सांगितलं होतं, माझ्याकडचा राणा 50,000ने मी कुणालाही देऊ शकतो आणि तो माझ्याकडनं 50,000ला कोणी नेईल, पण तो तुम्हाला विकता आला पाहिजे. तसं तुम्ही काय करायचं की माझ्याकडनं मी हाय क्वालिटीत प्राणी विकतो ना, तर माझ्याकडनं नेलेल्या प्राण्यांची कोणाकोणाकडे आहेत आणि त्यांची हिस्ट्री काय आहे किंवा काय त्यांचं संगोपन आहे किंवा त्यांना त्या पद्धतीनं विकता येते का. समजा मी एखादा प्राणी लाखाचा दिला आहे त्याला, मग त्या माणसाला तो विकता येते का ह्याची चौकशी करा. विकायला काय मी मस्त विकेन की, पण तुम्हाला ते विकता आलं पाहिजे, तुम्हाला त्यातनं समजलं पाहिजे की कसं विकायचं. ह्या गोष्टी जेव्हा जमतील तेव्हाच तुम्ही मेंढीपालनामध्ये सक्सेस व्हाल, नाही तर काय आहे, नुसताच बाजार आहे. तर तुम्हाला पण माहिती आहे, जास्त खोलायची काही गरज नाही. तर त्या पद्धतीतनं चाला. कुठल्याच कटिंगच्या दुकानामध्ये हे ह्या शेळीचं मटण आहे किंवा हे ह्या मेंढीचं मटण आहे त्यामुळे एवढं महाग आहे किंवा तेवढ्या किमतीमध्ये असं कुठं लिहिलेलं नसतं. तर ती जे काय मटणाची किंमत असते ती एकसारखीच असते. तुम्ही जरी साधं उदाहरण मी सांगतो, तुम्ही जरी सेंद्रिय गहू केला आणि रासायनिक गहू करा, गव्हाची किंमत तेवढीच होणार आहे. सेंद्रिय करा नाही तर रासायनिक करा, त्याच्याशी काही नसतं, कारण ती बाजारामध्ये किंमत ठरलेलीच असते तिथं. फक्त काय होतं की शेतकऱ्याकडनं घेताना किंमत ठरलेली नसते, शेतकऱ्याला किंमत ठरवावी लागते. हा एक फरक पडलेला आहे. त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीनं नियोजन करा आणि त्या पद्धतीनं मेंढीपालन करा. मेंढीपालन बेकार आहे अशातली गोष्ट नाही. तुमच्या शेतामध्ये जे काय पिकतं आहे किंवा जे काय तुम्ही पिकवणार आहे त्याच्यामध्ये चालतं, वेगळं काय करत जास्त बसायची गरज नाही. फक्त काय आहे की ह्याच्यामध्ये 2 पिल्लं देणारी जात एकच ऑप्शन आहे की आपण जर बंदिस्त करायचं तर ह्याच्यामध्ये 2 किंवा 3 पिल्लं देणारी कुठलीही जात असू द्या, मी म्हणत नाही माझ्याकडेच आहे ती द्या, तर अशा पद्धतीनं करावं लागतं.